नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीसमृद्धी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकामध्ये शेवटची म्हणजेच तिसरी फवारणी कुठल्या औषधांची करायची आहे आणि ही फवारणी करण्यामागचं काय उद्दिष्ट आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, कृषीसमृद्धी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर आपले जे हरभरा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर शेतकरी मित्रांनो, मागील अवकाळी पावसानंतर बऱ्याच शेतकऱ्यांकडं फुलधारणा होत नव्हती. हा जो मेजर प्रॉब्लेम होता त्याबद्दल आपण याआधी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा झाला, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्याच्यावर कमेंट आल्या, प्रतिक्रिया आल्या, बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन आले की तो जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या हरभऱ्यावरची फवारणी आम्ही केली आणि त्यामुळं आम्हाला प जे फुलधारणा किंवा फुटवे होण्यासाठी जी मदत झाली ती ते तो व्हिडिओ आम्हाला चांगला होता. तर आता शेवटची फवारणी कुठली करायची त्याबद्दल माहिती सांगा. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये काही जे की जे हरभरे अवकाळी पावसाच्या आधीचे होते त्या हरभऱ्यामध्ये आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के जे फुलं होते त्याचं रूपांतर घाट्यामध्ये झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे आणि जवळपास एक दहा ते पंधरा टक्के वीस टक्के आता फुलधारणा फक्त फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये होण्याचं बाकी आहे. तर अशा वेळेस आपण तिसरी फवारणी करतो. या तिसऱ्या फवारणीचं जे महत्त्व असतं की जे फुलं बसलेले आहेत, ज्या फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये झालेलं आहे, अशा घाट्यांचं आळीपासून संरक्षण करण्यासाठी आपण ही फवारणी करत असतो. तसेच सद्यस्थितीमध्ये जे धुळीचं वातावरण चालू आहे, सकाळी सकाळी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात चालू दवं पडतात, तर त्यामुळं जे बुरशीमुळं होणारं जे पिकाचं नुकसान आहे हे पण व्हायला नाही पाहिजे, त्याच्या नियंत्रणासाठी पण आपण ही फवारणी करत असतो. तसं नवीन घाटे तयार झालेले आहेत किंवा ज्या घाट्यामध्ये दाणे तयार होत आहेत त्याची साईज वाढायला पाहिजे किंवा जे चांगल्या पद्धतीनं भरायला पाहिजे त्यासाठी आपण काही औषधांचा वापर करत असतो. तर अशा वेळेस आपल्याला कुठल्या औषधांची फवारणी ही फायदेशीर राहील त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण ही जी शेवटची फवारणी करणार आहे याच्यामध्ये मुख्य जे आपलं उद्दिष्ट असते ती आहे आळी. तर यामध्ये जी घाटे आळी पडते, ज्याला आपल्याकडे अमेरिकन बोंडाळी पण म्हणतात तिला, किंवा शेंगाळी किंवा घाटे आळी, या अलग अलग नावाने या आळीला ओळखलं जाते. या आळीमुळं मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान होत असते. तर हिच्या नियंत्रणासाठी आपण सुरुवातीच्या काळामध्ये जे इमामेक्टिन असेल, प्रोफेनोसायपर असेल, क्लोरोसायपर असेल किंवा लॅमडा सायलोथ्रिन असेल किंवा थायमिथॉक्झान प्लस लॅमडा सायलोथ्रिन असेल, असे सर्व कीटकनाशक आपल्याकडे या पहिल्या दोन फवारण्यामध्ये वापरून झालेले असतात. आता आपल्याला हायर लेवलचं जे कीटकनाशक आहे हे वापरण्याची सध्या स्थितीमध्ये गरज असते. अशा वेळेस आपल्याला या तिसऱ्या फवारणीमध्ये इनोवा म्हणजेच क्लोरांट्रिलिप्रोल की, की म्हणजेच कोराजन किंवा टेट्रानिलिप्रोल म्हणजेच वायगो किंवा इव्हिसेंट असेल, तर हे जे कीटकनाशक आहेत हे आपल्याला शेवटच्या स्टेजमध्ये वापरायचं आहे. हे आपल्याला आपल्या आळीची जी स्टेज आहे किंवा आपल्या आळीचा जो प्रादुर्भाव या हिशोबानं वापरायचे आहे. जसं की आळी जर कमी प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी आपण बॅराझाईड मारून आपल्या आळीचं नियंत्रण करू शकतो किंवा मग आळी जर मोठ्या प्रमाणात जर आपल्याला तिथं त्या ठिकाणी जर दिसत असेल तर त्या ठिकाणी आपण इव्हिसेंट वगैरे वापरून पण आपल्या आळीचं नियंत्रण करू शकतो किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात जर आपल्याला दिसत असेल तर त्या ठिकाणी इनोवा किंवा कोराजन किंवा मग आपण वायगोसारखे जे कीटकनाशक आहेत हे आपण या ठिकाणी वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला लवकर आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला तिथं कव्हरेज मिळ मिळण्यासाठी आपल्याला ही औषधं वापरण्याची गरज असते. तसंच शेतकरी मित्रांनो, शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला आपले जे घाटे आहेत किंवा आपले काय पिकाचे जे पानं आहेत बुरशीपासून संरक्षण मिळण्यासाठी आपल्याला हायर मॉलिक्यूल जे आहे बुरशीनाशकाचे हे वापरणं अपेक्षित असतात. तर यावेळेस आपण आझोस्ट्रोबिन टेबिकोनॅझोल कॉम्बिनेशन असलेलं आझोटॅप किंवा मग कस्टुडिया हे जे बुरशीनाशक आहे या रेंजचं बुरशीनाशकही आपण वापरू शकतो किंवा मग त्या त्या ठिकाणी आझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल असं कॉम्बिनेशन असलेलं केडो किंवा ॲमिस्टार टॉप हे जे बुरशीनाशक आहे हे बुरशीनाशकही आपण या ठिकाणी वापरू शकतो. या व्यतिरिक्त आपण नेटिओ पण वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हायर रे रेंजचे जे बुरशीनाशक आहे हे आपण शेवटच्या फवारणीमध्ये घ्यायला पाहिजे, कारण सुरुवातीला आपण दोन्ही फवारण्यामध्ये साधे बुरशीनाशके घेतलेले असतात, कारण पहिल्या फवारणीमध्ये आपण हरभरा उधळू नये यासाठी थायफॉन मिथाईल घेतला असेल किंवा फॉसेटिल ए एल घेतला असेल, हे जे बुरशीनाशक आपण वापरून झालेले असतात रिप रिपीट डोज व्हायला नाही पाहिजे किंवा झाला तरी काही अडचण येत नाही, पण शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला चांगलं म कंट्रोल मिळण्यासाठी आपण हायर मॉलिक्यूल कडे जाणं खूप गरजेचं असते. त्यानंतर झालं आपलं कीटकनाशक झालं, बुरशीनाशक झालं, पण या दोन्ही गोष्टीसोबत आपल्याला तर कुठलं वॉटर सोल्युबल आपण घेऊन जास्तीत जास्त आपल्या घाट्याची जी साईज आहे किंवा घाटे भरण्यासाठी आपल्याला मदत करेल, कुठलं वॉटर सोल्युबल आपल्या घाटे भरण्यासाठी चांगली मदत करणार किंवा राहिलेले जे दहा ते पंधरा टक्के वीस टक्के जे फुलं आहेत यांचे रूपांतर लवकरात लवकर आपल्याला त्या ठिकाणी घाट्यामध्ये होण्यासाठी आपल्याला कुठलं टॉनिक आणि कुठलं वॉटर सोल्युबल खत वापरायचं आहे हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं असते. तर शेतकरी मित्रांनो, या अशा वेळेस आपल्याला झिरो बावन्न चौतीस शंभर ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला याची फवारणी करायची आहे. सोबत आपल्याला झिरो पॉईंट झिरो झिरो एक पर्सेंटवालं जिब्रिलिक ॲसिड म्हणजेच मिरॅकल किंवा मग होशी हे कुठलंही एक आपलं टॉनिक आपण घेऊन यामध्ये आपण फवारणी करू शकतो. त्या टॉनिकचं जे प्रमाण आहे हे जवळपास पन्नास एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी आहे. पंप जवळपास दहा बारा लिटरचे पंप असतात, ज्याच्याकडे वीस लिटर पंचवीस लिटरचे पंप आहे त्यांनी त्या हिशोबाने त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण झिरो झिरो बावन्न चौतीस आणि जिब्रिलिक ॲसिड हे दोन्ही औषधं आपण एका सोयी सोबत ज्यावेळेस मारतो तर याच्यामुळं आपल्याला घाट्यामध्ये जी साईज वगैरे आहे किंवा क्वालिटी आहे ही मोठ्या प्रमाणात सुधारलेली दिसते. तसंच जे राहिलेले जे फुलं आहेत याचं पण रूपांतर फास्टपणे आपल्या घाट्यामध्ये होते आणि त्यामुळं आपल्याला आपला जो हरभरा आहे तो एका सोयीनं काढ काढणीसाठी तयार होतो. तसंच शेतकरी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये येणारे जे पिकं आहेत जसं की कापूस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल किंवा तूर, उडीद, मूंग, भाजीपाला किंवा हरभरा, फळबाग याबद्दल या चॅनलवर आपण माहिती अपलोड करत राहतो. आणि शेतकरी मित्रांनो, शक्यतो बरेच शेतकरी काय करतात, व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण काय आहे, ज्यावेळेस आपण चॅनल सबस्क्राईब करून घेतो तर नवीन येणारे जे व्हिडिओ आहेत हे आपल्याला वेळोवेळी भेटत राहतात. कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे हरभरा नाही, पण त्या ठिकाणी काही लोकांकडं गहू आहे किंवा ज्या शेतकऱ्यांकडे गहू नाही त्या ठिकाणी कुठलं भाजीपाला पीक आहे किंवा टरबूज असेल किंवा कुठलंही पीक असेल, तर वेगवेगळ्या पिकांबद्दल आपण माहिती या यूट्यूब यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पुरवण्याचं काम करत असतो. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, तुम्हाला वाटते की ही माहिती कुठंतरी आमच्या कामी पडू शकते किंवा आमच्या मित्राच्या कामी पडू शकते, तर हा व्हिडिओ तुम्ही काय करत जा, आपले जे शे जे शेतकरी मित्र असतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. कारण जोपर्यंत आपण आपल्या शेतकरी मित्रांना असे व्हिडिओ पाठवणार नाही तोपर्यंत त्यांनाही फवारणीसाठी मदत होणार नाही किंवा बऱ्याच शेतकऱ्यांकडे फवारणीची माहिती नसल्यामुळं आपल्याकडं फवारणीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च होत असतो. योग्य औषधांची जर आपल्याला माहिती असली तर त्या ठिकाणी आपण आपल्या फवारणीचा जो खर्च आहे तो वाचवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.